नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण गेले अनेक आठवडे कंटेम्पररी इश्यूज जे M P S सीच्या नव्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार तुम्हाला कशा प्रकारे विचार करता यावा या अनुषंगाने घेत आहोत. त्यातलाच आपला हा पुढचा जो व्हिडिओ आहे तो मणिपूरमध्ये सध्या राष्ट्रपती राजवट चालू झाली आहे त्या अनुषंगाने आपण तो विषय बघतोय. तत्पूर्वी तुम्हाला एक सूचना आहे की आपले जो आपला जो आता चाललेला उपक्रम आहे तो तुम्हाला दुसऱ्या चॅनलवर पाहता येईल. त्या चॅनलचं नाव आहे the unique academy M P S C. हे चॅनेल खास करून डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी तयार केलेलं चॅनेल आहे. येथून पुढचे जे आपले व्हिडिओ आहेत करंट अफेअर्सचे ते तुम्हाला त्या चॅनलवर पाहायला मिळतील. तुम्ही ते चॅनेल चॅनल काय करा, सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे the unique academy M P S C. आता आपण आपल्या विषयाला स्टार्ट करूया. तर आपल्याला माहिती आहे की विषय सध्या चर्चेत काय आहे की मणिपूर या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू केलेली आहे. आता मुळात आत्ता जरी मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू केली असली तरी याची चर्चा मात्र खूप दिवसापासून चालू होती. म्हणजे मणिपूरमध्ये खूप आधी काळापासून मागणी होती की राष्ट्रपती राजवट लागू करण्यात यावी. आत्ता का लागू करण्यात आली आहे तर मणिपूरचे जे मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री त्यांनी राजीनामा दिलाय आणि राजीनामा दिल्यानंतर त्या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आलेली आहे. यापूर्वी जी मागणी केली जात होती मणिपूरमध्ये ती कशाच्या आधारावर केली जात होती तर मणिपूरमध्ये मोठ्या प्रमाणावर काय होत होता, हिंसाचार घडून येत होता आणि हिंसाचार घडून येत असल्यामुळं तेथील जे राज्य सरकार आहे त्या राज्य सरकारला तो हिंसाचार आटोक्यात आणायला काय म्हणू आपण अडथळा येत होता आणि म्हणूनच तिथं ही मागणी होत होती की राष्ट्रपती राजवट लागू करा. आता काय झालंय तर मुख्यमंत्र्यांनीच राजीनामा दिल्यामुळं के-, केंद्र सरकारनं अधिक स्पेसिफिकपणे राष्ट्रपतींनी त्या ठिकाणी काय म्हणू आपण राष्ट्रपती राजवट लागू केलेली आहे. आता हे सगळं आपण बघायच्या आधी मुळात मणिपूरमध्ये जो इश्यू आहे तो इश्यू नेमका काय होता याविषयी आपण थोडंसं बघणं आवश्यक आहे. मणिपूरचा जो इश्यू आहे तो काय आहे तर मणिपूरचा जो मुळात इश्यू आहे तर त्या ठिकाणी दोन समुदाय आहेत मणिपूर या राज्यामध्ये. दोन समुदाय कोणते समुदाय आहेत तर मैतेईस नावाचा काहीतरी समुदाय. हा कसा आहे तर बहुसंख्य बहुसंख्याक समुदाय आहे. म्हणजे मैतेईंची जी संख्या आहे त्या ठिकाणी ती मोठ्या प्रमाणात आहे. तर कुकी हा जो समुदाय आहे तो अल्पसंख्य समुदाय आहे. म्हणजे थोडक्यात काय, कुकी समुदायांची संख्या, कुकी या समाजातील लोकांची संख्या तिथं कमी आहे, मैतेई या समाजातील लोकांची संख्या जास्त आहे. तर ते काय आहे नेमकी तर समुदायाची मैतेई या समुदायाची संख्या पासष्ट टक्के आहे. म्हणजेच तुम्हाला दिसते की संख्या जास्त आहे आणि कुकीची किती संख्या आहे तर पस्तीस टक्के. आता सध्या चर्चा काय होती किंवा हा हिंसाचार जो आहे तो वाढला का त्या ठिकाणी, तर मैतेई हा जो बहुसंख्याक समाज आहे या समुदायाकडून काय मागणी केली की आम्हाला अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यात यावा.
अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यात यावा. आता मुळात मैतेई हा समुदाय बहुसंख्याक आहे, तरी पण त्यांच्याकडनं मागणी काय झाली, आम्हाला काय दर्जा द्या अनुसूचित जमातीचा. मुख्यत्वे तिथं ओरिजिनली जो अनुसूचित अनुसूचित जमातीचा जो दर्जा आहे तो कुठल्या समुदायाला आहे, कुकी या समुदायाला आहे. मग मैतेई या बहुसंख्य समुदायानं जर मागणी केली तर त्याला कुकी या समुदायाकडून साहजिकच विरोध केला जाणार आणि तोच तो विषय या ठिकाणी चर्चेत आहे. मुळामध्ये ही मैतेई समुदायाकडनं ही जी मागणी होते ते बरोबर आहे, मात्र आत्ता तात्कालिक काय कारण झालंय तर उच्च न्यायालयानं हस्तक्षेप केलाय. तिथल्या तिथल्या उच्च न्यायालयानं काय म्हणलंय की बाबा मैतेई या समुदायाला अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यासंदर्भात तेथील काय म्हणलंय राज्यांनी काय काय म्हणावं आपण त्याला की बाबा विचार करावा. आता या ठिकाणी काय दिसतंय तुम्हाला की उच्च न्यायालयानं हस्तक्षेप केलेला दिसतो, ज्याला आपण जोडू शकतो न्यायालयीन सक्रियता, ज्याला आपण कशाला जोडू शकतो न्यायालयीन सक्रियता या विषयाशी जोडू शकतो. मग अशा प्रकारे उच्च न्यायालयानं काय सजेशन दिलंय, सजेशन दिलंय की तुम्ही मैतेई समुदायाला मैतेई समुदायाला असा दर्जा द्यावा याबाबत तुम्ही गांभीर्यानं विचार करावा. हे झालं तात्कालिक कारण ज्यामुळं ज्यामुळं असा समज निर्माण झाला की आता मैतेई समुदायाला देखील अनुसूचित जमातीचा दर्जा दिला जाईल आणि त्यामुळे हा हिंसाचार वाढलाय. म्हणजेच थोडक्यात काय दिसतंय तुम्हाला तर मैतेई आणि कुकी या दोन समुदायामध्ये संघर्ष वाढीस लागलेला आहे आणि मणिपूरमध्ये हा संघर्ष मोठ्या प्रमाणावर झालेला पाहायला मिळतो. आता हा अनुसूचित जमातीचा जो दर्जा आहे हा देण्याची जी मागणी केली केली गेली आहे त्याबाबत उच्च न्यायालयानं सक्रियता दाखवलेली आहे. आता आपण जेव्हा न्यायालयीन सक्रियता म्हणतो तेव्हा काय म्हणतो अनेकदा की चांगल्या कारणांसाठी, समजा उदाहरणार्थ एखादं सरकार काम करत नसेल, हक्कांचं उल्लंघन करत असेल की त्याद्वारे हे न्यायालय काय करतं, सक्रियता करतं आणि काहीतरी आदेश देतं. मात्र इथं जी सक्रियता केली आहे त्यामुळे काहीतरी विपरीत झालंय का असा आपल्याला काय करता येऊ शकतो, युक्तिवाद करता येऊ शकतो. म्हणून काय म्हणलं की तात्कालिक हिंसाचाराचे कारण म्हणजे न्यायालयीन अतिसक्रियता. म्हणजे बघा तुम्हाला सिलेबसला आहे का न्यायालयीन अतिसक्रियता, तर आहे, जीएस पेपर क्रमांक दोन. आता अनेकदा आपण न्यायालयीन सक्रियता आणि अतिसक्रियता याबाबत चर्चा करताना न्यायालयीन सक्रियतेचे आपण सकारात्मक परिणाम सांगतो, मात्र काही नकारात्मक पैलू होतात का, तर होतात आणि त्याचा हा झालेला विपरीत परिणाम आपल्याला दिसतो. त्यामुळे हा युक्तिवाद तुम्हाला देखील या ठिकाणी करता येऊ शकतो. दुसरी गोष्ट, आता मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू केली आहे, मात्र जेव्हा ती नव्हती लागू करण्याची मागणी केली जात होती तेव्हा तिथं काय स्थिती होती, आता केली आहे बरोबर आहे, पण ही मागणी खूप दिवसांपासून होती, कारण हा हिंसाचार जो चालू आहे तो खूप महिन्यांपासून चालू आहे. मग तेव्हा तेव्हाच त्या समर्थनार्थ मुद्दे आपल्याला काय म्हणता येतील, तर बघा की दोन वर्षापासून सतत हिंसाचाराच्या घटना चालू आहे.
आता दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे इथं सामान्य माणूस गुंतलाय मणिपूरच्या हिंसाचारामध्ये. तुम्हाला मगाशीच सांगितलं कुठला कुकी समुदाय आणि इकडं मैतेई समुदाय, म्हणजे अनेक सामान्य लोकांना नाईलाजानं हिंसाचाराचा मार्ग पत्करावा लागलाय. दुसरी गोष्ट आपण आणि म्हणू शकतो की पोलीस यंत्रणा जी आहे ती वंश सांस्कृतिक आधारावर दुभंगलेली आहे. हे तर सगळ्यात गंभीर काय म्हणू शकतो आपण, गंभीर बाब आहे की ज्यामुळे आपल्याला म्हणता येईल की आता तिथं काय करा, राष्ट्रपती राजवट लागू करा. म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था राबवण्याची ज्यांच्यावर जबाबदारी आहे त्यांच्यामध्ये आपल्याला काय दिसतं तर पोलीस यंत्रणेमध्ये वंश सांस्कृतिक आधारावर विभागणी झालेली पाहायला मिळते. मग अशी जर विभागणी झाली असेल तर ते हिंसाचाराच्या जो ज्या ठिकाणी घटना आहेत त्या कशा काय रोखू शकतील हा पण या ठिकाणी प्रश्न आहे. म्हणजेच आपल्याला काय म्हणता येईल की तटस्थपणे आणि निपक्षपातीपणे काम अशा यंत्रणेकडून केले जाईल का यावर प्रश्न आहे. आता पोलीस यंत्रणा जेव्हा आपण म्हणतो कायदा आणि सुव्यवस्था हा जो मुळात विषय आहे तो कुणाच्या अंडर येतो, राज्य सरकारच्या अंडर येतो, कारण हा विषय राज्य सूचीमध्ये समाविष्ट आहे. मात्र त्या ठिकाणी जर अशी स्थिती असेल तर राज्यातील पोलीस कशा प्रकारे ही यंत्रणा कार्यान्वित करतील किंवा कशा प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था टिकवून ठेवतील याबाबत काय निर्माण होतं, प्रश्नचिन्ह निर्माण होतं. आणि म्हणून मग अशीच जर स्थिती असेल तर मग तिथं घटनात्मक पद्धतीनं कारभार चालत नाही हे स्पष्ट आहे आणि म्हणून तुम्ही तिथं घटनात्मक आणीबाणी लागू करा अशी मागणी केली जात होती. आता त्याचप्रमाणे लोकांचे वैयक्तिक स्वातंत्र्य आणि इतर मूलभूत हक्कांचा प्रश्न आहे, तिथं त्या त्या बाबींची जर हमी देता येत नसेल राज्य सरकारला तर अशा वेळी मग काय केंद्र सरकारचा हस्तक्षेप करणं योग्य म्हणता येईल. अशी ही काही कारणं आहेत की ज्यावेळी आपण म्हणत होतो की राष्ट्रपती राजवट लागू करा, आत्ता केली गेली. आता का लागू लागू केली, कारण मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे. आता आपण हे सगळं मणिपूरमधलं बघितलं की मणिपूरमध्ये काय काय स्थिती आहे आणि आता मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू केलेली आहे. ओके, आता आता ही राष्ट्रपती राजवट जी लागू केली ती भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद तीनशे छप्पन्न या कलमानुसार किंवा या अनुच्छेदानुसार लागू करण्यात आलेली आहे. हे कलम काय सांगतं, जर राज्यामध्ये जर कारभार घटनात्मक पद्धतीनं चालत नसेल तर त्या राज्यामध्ये आपल्याला काय करता येऊ शकते, घटनात्मक आणीबाणी लागू करता येऊ शकते. त्याला आपण म्हणतो राष्ट्रपती राजवट लागू केली जाऊ शकते. आता हे आपण सगळं बॅकग्राऊंड बघितलं, मणिपूरमधील घटनांचं बघितलं, कशामुळे तिथं राष्ट्रपती राजवट लागू केले ते बघितलं, तिथं संघर्ष काय चाललाय तो बघितलं. आता तात्कालिक पार्श्वभूमी आपण बघितली राष्ट्रपती राजवट का लागू केली, मात्र आधीपासून का मागणी होत होती ते आपण बघितलं. त्यानंतर आपण त्यातला काहीशा थोड्याशा अभ्यासक्रमाला जोडून गोष्टी बघितल्या. एक म्हणजे न्यायालयीन सक्रियता आणि दुसरी म्हणजे न्यायालयीन अतिसक्रियता. सक्रियता आणि अतिसक्रियता याबाबत बोलताना आपण म्हटलं की इन जनरल आपण सक्रियता चांगल्या बाबींसाठी बोलत असतो की बाबा न्यायालयाने या ठिकाणी हस्तक्षेप केला, मात्र इथं हस्तक्षेप केल्यामुळे त्याचा विपरीत परिणाम कसा झाला ही बाब आपण देखील या ठिकाणी बघितली.
त्यानंतर आपण बघितलं की पोलीस यंत्रणा वंश सांस्कृतिक गटांवर कशी दुभागलेली होती. त्यामध्ये तुम्हाला सांगितलं की कायदा आणि सुव्यवस्था हा राज्य सूचीतील विषय आहे आणि राज्य सूचीतील विषय असल्यामुळं राज्य सरकारला त्या बाबींचं काय दिलं पाहिजे, त्या बाबींची त्यांनी हमी दिली पाहिजे. मात्र पोलीस यंत्रणा जर अशी असेल तर मग या बाबींची हमी कोण आणि कशी देणार हा प्रश्न त्या निमित्तानं उपस्थित झाला. मैतेई आणि कुकी हे दोन समुदाय बघितले. मैतेई हा बहुसंख्याक समुदाय बघितला, कुकी हा अल्पसंख्याक समुदाय बघितला. मैतेई या समुदायाकडून अनुसूचित जमातीचा दर्जा देण्याची मागणी होतीये, जी सरप्राइझिंग आहे आणि म्हणून कुकी समुदायाकडून काय होतोय, विरोध होतोय आणि यातनच काय झाली, संघर्षाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता ते आपण बघितलं, तात्कालिक कारण जर बघितलं, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला. आता थोडंसं तुमच्या थेरीकडे आपल्याला जावं लागेल आणि त्या थेरीमध्ये आपल्याला बघावं लागेल की राष्ट्रपती राजवट म्हणजे नेमकं काय. तुम्हाला आत्ताच सांगितलं की राज्यघटनेच्या अनुच्छेद तीनशे छप्पन्न नुसार जेव्हा आपण म्हणतो की राज्य कारभार हा घटनात्मक तरतुदीनुसार चालत नाहीये, तिथं आपण काय करू शकतो, घटनात्मक आपण म्हणजे राष्ट्रपतीद्वारे घटनात्मक आणीबाणी लागू केली जाऊ शकते. बघा, राज्यघटनेतील अनुच्छेद तीनशे छप्पन्न नुसार केंद्र सरकारकडून संबंधित राज्य सरकारकडून काय म्हणले, राज्य कारभार काढून घेतला जातो. बघा, संबंधित राज्य सरकारकडून राज्य कारभार काढून घेतला जातो आणि काय म्हणले, थेट नियंत्रण कुणाचं येतं, केंद्राचं होतं. म्हणजे थोडक्यात राष्ट्रपतीच्या अंडर ते येतं. आणि आपण ऍक्च्युअली जर बघितलं वास्तविकरित्या ते कंट्रोल कोणाकडे असतं, केंद्राकडे असतं. आता मुळामध्ये ही तरतूद जी आहे अनुच्छेद तीनशे छप्पन्न ची, ती कुठनं आली आहे, तर आपला जो गव्हर्नमेंट ऑफ इंडिया कायदा आहे एकोणीसशे पस्तीसचा, ब्रिटिशांच्या काळातील, त्या कायद्यातनं ती तरतूद काय घेतलेली आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये ती समाविष्ट करण्यात आलेली आहे. आता थोडासा ऐतिहासिक जो भाग आहे की राज्यघटना तयार करताना राष्ट्रपती राजवटी विषयक तरतुदी कुणी कुणी सुचवल्या आहेत, तर पंडित ठाकूरदास भार्गव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अल्लादी कृष्णस्वामी अय्यर यांनी यांनी या राष्ट्रपती राजवटीच्या ज्या तरतुदी आहेत त्या समाविष्ट करण्याबाबत काय केलेलं होतं, सुचवलेल्या होत्या. ही बाब देखील महत्वपूर्ण आहे. ओरिजिनली कुठनं घेण्यात आली आहे ही बाब, तर एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यातून ही तरतूद आपण घेतलेली आहे. आता अजून एक गोष्ट, आता मुळामध्ये ही जी राष्ट्रपती राजवटची तरतूद आहे, ज्याला आपण म्हणतो घटनात्मक आणीबाणी, ती समाविष्ट का केली जावी याची आपल्याला काहीतरी तात्विक पार्श्वभूमी पण बघावी लागेल. आता आपण त्यातला एक मुद्दा बघितला की या या व्यक्तींनी कुणी कोणी बघितलं, त्यामध्ये आपण बघितलं की पंडित ठाकूरदास भार्गव होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. या मंडळींनी काय सांगितलं की बाबा या तरतुदीचा समावेश केला जावा, तसा तो केला गेला. मात्र अजून काही तात्विक बाबी होत्या का की त्यामध्ये समाविष्ट करायला आपण काय म्हणू दुजोरा देण्यात आला. तर काय होतं एक लक्षात घ्या की भारतामध्ये संसदीय शासन प्रणाली आहे आणि अशी संसदीय शासन प्रणाली राबवताना समाजामध्ये असलेली गुंतागुंत आणि विविधता लक्षात घेता एक संरक्षक भिंत म्हणून या आपल्याला या तरतुदीचा वापर करता येईल असा देखील युक्तिवाद करण्यात आलेला. जसं आता बघितलं की राष्ट्र राज्यामधील जर यंत्रणाच पूर्णपणे कोसळली तर अशा वेळी केंद्र सरकारला काहीतरी तरतूद पाहिजे की या तरतुदीचा आधार घेऊन केंद्र सरकार राज्यावर काय करू शकेल, नियंत्रण प्रस्थापित करू शकेल. आणि म्हणून तशी तरतूद कुठली समाविष्ट केली, घटनात्मक आणीबाणी आपण त्याला म्हणतो. म्हणजे म्हणून आपण आत्ताच म्हणलं की संबंधित राज्यामध्ये राज्य कारभाराची प्रक्रिया पूर्णपणे जर कोसळली तर केंद्र सरकारला हस्तक्षेप करण्यासाठी काहीतरी घटनात्मक तरतूद पाहिजे आणि या अनुषंगाने या तरतुदीचा समावेश करायला काय दिला झाला, दुजोरा देण्यात आला. म्हणजे आपण काय बघतोय तर तात्विक पार्श्वभूमी बघतोय की मुळात तीनशे छप्पन्न ची ही तरतूद आहे ही समाविष्टच का करण्यात आली. आपण काय म्हणलं, घेतली कुठनं, मुळातनं एकोणीसशे पस्तीसच्या आपण ऍक्ट मधनं ही काय घेतलेली तरतूद घेतलेली आहे. एकोणीसशे पस्तीस ब्रिटिशकालीन जो कायदा होता त्यामधनं ती तरतूद आपण या ठिकाणी घेतलेली आहे. आता अजून थोडंसं डीप मध्ये, आता ही राष्ट्रपती राजवट जर लागू केली तर संसदेच्या दोन्ही सभागृहांची मान्यता किती महिन्याच्या आत घ्यायची आहे, दोन महिन्यांच्या आत या ठिकाणी घ्यायची आहे. हे बंधनकारक आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांनी मंजुरी दिली तर राष्ट्रपती राजवट सहा महिन्यांपर्यंत कायम राहते. म्हणजेच काय, तर प्रत्येक सहा महिन्यानंतर तुम्हाला पुन्हा दोन्ही सभागृहांची मान्यता घेणं बंधनकारक करण्यात आले. अशी तरतूद का करण्यात आली आहे, तर या तरतुदीचा गैरवापर या तरतुदीचा गैरवापर केंद्र सरकारकडून केला जाऊ नये, केंद्र सरकारकडून केला जाऊ नये म्हणून ही अट या ठिकाणी घालण्यात आलेली आहे. काय, एक तर दोन महिन्यांच्या आत तुम्ही मान्यता घेतली पाहिजे संसदेच्या दोन्ही सभागृहांची, आणि प्रत्येक सहा महिन्यानंतर तुम्हाला दोन्ही सभागृहांची परत एकदा काय करावं लागणार आहे, मान्यता घ्यावी लागणार आहे. आता पुढची गोष्ट, राष्ट्रपती राजवट जास्तीत जास्त तीन वर्षांपर्यंत विस्तारली जाऊ शकते. बघा, सेफगार्ड्स ठेवलेले आहेत, सेफगार्ड्स एक संरक्षण संरक्षक आपण काय म्हणू तरतुदी ठेवल्या आहेत, तरतूद केली आहे, मात्र या तरतुदीचा पुन्हा जर गैरवापर झाला तर काय, म्हणून ती सुद्धा काळजी इथं घेतलेली दिसते. जास्तीत जास्त किती, तीन वर्षापर्यंत. दुसरी गोष्ट, एक वर्षानंतर जर कायम ठेवायची असेल राष्ट्रपती राजवट, एक वर्षानंतर जर कायम ठेवायची असेल तर दोन अटींची पूर्तता, दोन अटींपैकी एका अटीची पूर्तता जरी तरी तुम्ही केली पाहिजे. आता कुठली आहे पहिली अट, तर देशभरात किंवा देशभरातील एखाद्या प्रदेशामध्ये राष्ट्रीय आणीबाणी काय म्हणू आपण घोषित केली असली पाहिजे.
ही झाली पहिली अट. आणि दुसरी अट की निवडणूक आयोगानं असा अहवाल दिला पाहिजे की सद्य परिस्थितीमध्ये त्या संबंधित राज्यामध्ये निवडणुका घेणे शक्य नाही. दोन अटींपैकी एका अटींची निवडणूक आयोगानं असा अहवाल दिला पाहिजे की बाबा या राज्यामध्ये अजून परिस्थिती अशी आहे की त्या परिस्थितीमध्ये आम्ही या निवडणुका इथं कंडक्ट करू शकत नाही. ही एक अट आहे. आणि आणि एक अट आपण काय बघितली की देशभरामध्ये किंवा एखाद्या प्रदेशामध्ये राष्ट्रीय आणीबाणी घोषित असेल तर मग तुम्हाला एक वर्षानंतर अधिक काय करता येतं, राष्ट्रपती राजवट एक्सटेंड करता येऊ शकते किंवा विस्तारली जाऊ शकते. बघा आपण काही घटनात्मक तरतुदी आपण या ठिकाणी बघितल्या. आता आता जर आपण बघितलं एकोणीसशे पन्नास पासून आतापर्यंत जवळपास एकशे पंचवीस वेळा राष्ट्रपती राजवटीची घोषणा केलेली आहे. मग तुम्हाला काय आवरण दिसते, अनेकदा गैरवापर देखील झाल्याचं दिसतंय. आता इथं मणिपूरमध्ये जे आपण बघितलं, मणिपूरमध्ये तात्कालिक कारण काय बघितलं, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला आणि तिथं काय केलं करण्यात आली, राष्ट्रपती राजवट राबवण्यात आली. म्हणजे आता ऍक्च्युअली मणिपूरमध्ये आधीच राबवायला पाहिजे होती, कारण तिथे आपण बघितलं की कायदा आणि सुव्यवस्था ची परिस्थिती अत्यंत बिकट होती. तिथलं आपण बघितलं पोलीस कसे दुभंगलेले होते आणि अशा परिस्थितीमध्ये तिथं जर त्यावेळी जरी घटनात्मक आणीबाणी जाहीर केली असती तरी त्या ठिकाणी आक्षेप घ्यायला जागी जागा नव्हती. मात्र आता काय दिसते तुम्हाला, जर पन्नास पासून अजून दोन हजार पंचवीस पर्यंत हा जो कार्यकाळ जर तुम्ही बघितला तर अनेकदा या तीनशे छप्पन्न या तरतुदीचा गैरवापर केलेला तुम्हाला पाहायला मिळतो. आता गैरवापर कधी केला जाणार, केंद्रामध्ये दुसऱ्या पक्षाचं सरकार आहे आणि राज्यामध्ये दुसऱ्या पक्षाचं सरकार आहे. मग अशा वेळी अनेकदा केंद्र सरकारकडून या तरतुदीचा गैरवापर करण्यात आला. मग तो पक्ष कुठलाही असू दे सत्तेवर, मग पन्नास ते दोन हजार पंचवीस या काळ, आता अलीकडच्या काळामध्ये तो गैरवापर कमी झालाय, मात्र साधारणपणे एकोणीसशे पन्नास ते दोन हजार हा कालखंड जर तुम्ही उघडून बघितला तर त्यामध्ये तुम्हाला दिसतं की तीनशे छप्पन्न या तरतुदीचा गैरवापर करून तिथलं राज्य सरकार काय करण्यात आलेली, बरखास्त करण्यात आलेली. आणि म्हणून या ठिकाणी ह्याच्यावर काय आक्षेप लोकांनी अनेकदा घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की जर अशा प्रकारे जर अनेकदा चुकीच्या पद्धतीनं राष्ट्रपती राजवट लागू केली जात असेल मग त्यावर उपाय काय, तर उपाय कोणी केला, आपल्या न्यायालयानं केलेला आहे. उपाय काय न्यायालयानं उपाय केलाय, एस आर बोम्मई नावाचा खटला एकोणीसशे चौऱ्याण्णव, नाव खूपच महत्वाचा खटला आहे, एस आर बोम्मई खटला. यामध्ये काय म्हटलंय तर राष्ट्रपती राजवट घोषित केल्यानंतर त्यासंबंधी न्यायालयीन पुनर्विलोकन, न्यायालयीन पुनर्विलोकन त्याला आपण म्हणतो ज्युडिशियल रिव्ह्यू, ज्युडिशियल रिव्ह्यू हा केला जाऊ शकतो. आणि त्यामुळं काय, जर चुकीच्या पद्धतीनं तुम्ही जर घोषित केली ही आणीबाणी तर त्याचं पुनर्विलोकन कोण करणार आहे, न्यायालयन न्यायालय करणार आहे. याला तुम्ही न्यायालयीन पुनर्विलोकन हे नाव दिलं, याला तुम्ही न्यायालयीन सक्रियता देखील म्हणू शकता किंवा याला तुम्ही म्हणू शकता की सर्वोच्च न्यायालय म्हणजे घटनेचा संरक्षण करता, प्रोटेक्टर ऑफ the कॉन्स्टिट्यूशन या अनुषंगाने देखील हा आपल्याला विषय बघता येतो. मग गैरवापर टाळावा, गैरवापर करू नये म्हणून आपल्याला न्यायालयानं या ठिकाणी एक सेफगार्ड प्रोव्हाइड केलेलं दिसून येतं. आता आणखीन काय तुम्हाला दिसतं की तीनशे पासष्ट अशी एक तरतूद आपल्या इथं आहे, तीनशे पासष्ट. त्यामध्ये काय म्हणलंय, जर केंद्र सरकारकडून राज्य सरकारला विशिष्ट सूचना दिल्या गेल्या आणि त्या सूचनांचं पालन राज्य सरकारकडून केले गेले नाही तर अशा वेळी केंद्र सरकार तिथं घटनात्मक आणीबाणी किंवा आपण म्हणू राष्ट्रपती राजवटीची घोषणा करू शकतं. म्हणजे केंद्रानं दिलेल्या सूचनांचं पालन, केंद्र सरकारकडून दिलेल्या सूचनांचं पालन राज्य सरकारनं केलं नाही तर तीनशे पासष्ट नुसार काय केली जाऊ शकते, राष्ट्रपती राजवट लागू केली शकते. तीनशे छप्पन्न मध्ये आपण काय बघितलेलं, जर राज्यातील कारभार घटनात्मक तरतुदीनुसार चालत नसेल तर त्या ठिकाणी तीनशे छप्पन्न नुसार आपल्याला काय म्हणू राष्ट्रपती राजवट लागू केली जाऊ शकतो असं आपण म्हटलेलं होतं. आता हे सगळं झाल्यानंतर आपण काय म्हटलं की बाबा केंद्राचं वर्चस्व आलं, म्हणजे राष्ट्रपती राजवट घोषित झाली, म्हणजे वास्तविकरित्या केंद्र सरकारचं नियंत्रण झालं. मग अशा वेळी तिथल्या लोकांचं वैयक्तिक स्वातंत्र्याचं व इतर हक्कांचं रक्षण करण्याची जबाबदारी केंद्र सरकारला घ्यावी लागते. आता राज्यघटनेत अजून एक तरतूद आहे, अनुच्छेद तीनशे पंचावन्न. त्यामध्ये काय म्हणलंय की संबंधित राज्याला बाह्य आक्रमणापासून आणि अंतर्गत अशांततेपासून संरक्षित करण्यासाठी जबाबदारी केंद्र सरकारची आहे. दोन शब्द वापरलेत, बाह्य आक्रमण आणि अंतर्गत अशांतता. आता ह्याला जर आपण मणिपूरचं समजा जोडून बघायचं म्हटलं तर अंतर्गत अशांतता आहे का बाबा, तर आहे. या आर्टिकलचा देखील वापर करणं केंद्र सरकारला शक्य होतं. मात्र आता जी घोषित करण्यात आली ते काय काय नोटिफिकेशन म्हणून जाहीर झाले, तीनशे छप्पन्न बाबा आम्ही राबवतोय असं राष्ट्रपतींनी नोटिफिकेशन काढून जाहीर केलेलं आहे. आता आपण काय पुढचं राहिले का बघूया. हे आपण बघितलं, हे बहुसंख्याचं हे आपण बघितलं. ओके, हे आता मगाशी आपण बघितलं की मैती समुदायाला अनुसूचित अनुसूचित जमातीचा दर्जा दिला तर सर्व लाभ त्या समुदायाला मिळतील अशी भीती कुकी समुदायाकडनं व्यक्त होते. मगाशी आपण बघितलं की मैती आणि कुकीमध्ये संघर्ष. आता ह्यातनं येथून पुढे की जेव्हा त्याला आपण म्हणतो की निष्कर्ष यातनं काय बाबा, की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय म्हणलंय की तीनशे पंचावन्न आणि तीनशे छप्पन्न याचा वापर तुम्ही अगदी शेवटचा पर्याय म्हणून केला पाहिजे, म्हणजे सारखा सारखा वापर केला नाही पाहिजे, जिथं गरज आहे तिथं केला पाहिजे, म्हणजे तुम्ही त्याचा गैरवापर केला नाही पाहिजे. जे आपण बघितलं किती वेळा एकशे पंचवीस पेक्षा जास्त वेळा, किती वेळा बघितलं आपण, किती वेळा आतापर्यंत अं, ही जी तरतूद आहे ती राबवली गेली एकशे पंचवीस वेळा. बघा, मग ही खूपच एवढ-, एवढ्या वेळा काय घटनात्मक आणीबाणी जाहीर केली असेल तर साहजिकच दिसतंय तुम्हाला की त्याचा काय करण्यात आलेला आहे, त्याचा गैरवापर करण्यात आलेला आहे तुम्हाला त्यातनं दिसतं.
ओके, आता त्यातनं नंतर आपण काय म्हटलं की बाबा हा शेवटचा पर्याय म्हणून वापर करण्यात यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. म्हणजेच या अनुच्छेदाचा आपण म्हणू डेड लेटर म्हणून ही राहावीत, म्हणजे फार कमी वेळा ह्याचा वापर केला जावा किंवा अशी परिस्थिती फार कमी वेळा उद्भवावी की जेणेकरून या अनुच्छेदांचा वापर करावा लागेल. बघा आता आपण हा विषय बघतोय कारण मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू केली. आपण काय काय बघितलं, मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू केली कारण मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला, अशी मागणी खूप आधी होत होती कारण मणिपूरमध्ये अशांतता होती. मैती आणि कुकी समुदाय जो आहे या समुदायामध्ये संघर्ष होता. का संघर्ष होता? मैतेई समुदायाला अनुसूचित जमातीचा दर्जा पाहिजे आणि त्याच वेळी काय झालं, उच्च न्यायालय म्हणलं काय की असा या मैती समुदायाला अनुसूचित जमातीचा दर्जा बाबा देण्यात यावा याबाबत गांभीर्यानं विचार करायचा कुणी, राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं. मग न्यायालयानं असं जे स्टेटमेंट दिलं त्यामुळे काय झालं, हिंसाचाराला चालना मिळाली. मग आपण या ठिकाणी जोडून बघितलं की न्यायालयीन अतिसक्रियतेमुळे बाबा कसा हा हिंसाचार झाला का, असा एक युक्तिवाद देखील आपण बघितला. त्यानंतर आपण बघितलं की कायदा आणि सुव्यवस्था हा जो मुळात विषय आहे तो राज्य सूचीमध्ये आहे आणि आपण बघितलं की पोलीस यंत्रणा कशी जी आहे ती वंश सांस्कृतिक आधारावर कशी विभागली होती आणि म्हणून त्यावेळी आपण म्हणत होतो की बाबा तेव्हाच काय करा, मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करा, मात्र ती केली गेली नाही, जी आत्ता केली गेली. आता हे सगळं बघितल्यानंतर आपण घटनात्मक तरतुदी थोड्या बघितल्या, तीनशे छप्पन्न बघितलं, तीनशे पंचावन्न बघितलं आणि यामध्ये आपण बघितलं की ही मुळात जी तरतूद आहे ती आपण एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यामधून स्वीकारलेली तरतूद आहे, हे देखील आपण बघितलं. याचा गैरवापर कसा होतो बघितलं, एकशे पंचवीस वेळा कशी याची अंमलबजावणी झाली आणि ती का होते, जेव्हा केंद्रामध्ये वेगळं सरकार असतं आणि राज्यामध्ये वेगळं सरकार असतं तेव्हा अनेकदा केंद्र सरकारकडून गैरवापर होऊ शकतो, मग ते सरकार कोणाचं पण असू दे. त्यानंतर आपण बघितलं की हा गैरवापर होऊ नये म्हणून एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये सर्वोच्च न्यायालयानं हस्तक्षेप केला आणि एस आर बोम्मई खटला हा खटला या त्या नावानं प्रसिद्ध आहे. यामध्ये न्यायालय म्हटलं की तुम्ही कुठलाही निर्णय घेतला तर त्या निर्णयाचं पुनर्विलोकन कोण करू शकतं, सर्वोच्च न्यायालय करू शकतो. ही एक ज्युडिशियल रिव्ह्यूचा भाग आहे, न्यायालयीन पुनर्विलोकनाचा भाग आहे. याला देखील आपण जोडून बघितलं की न्यायालयीन सक्रियतेला देखील जोडून बघितलं. ह्याच्या पुढे जाऊ आपण त्याला म्हटलं की सर्वोच्च न्यायालय मूलभूत हक्कांचा संरक्षण करता, ह्याला देखील जोडून बघितलं. म्हणजे आपण विषय चर्चेत काय बघितला, त्याची थेरी बघितली, त्याच्या सिलेबसला आपण कनेक्शन बघितलं आणि जो त्याच्या आजूबाजूला जे विषय आहेत ते पण या ठिकाणी बघितलंय. बघा तुम्हाला समजतोय काय विषय. अधिक आपण हा जो विषय आहे तो बुलेटिन मध्ये खूप सविस्तरपणे कव्हर केलेला आहे, त्यासाठी तुम्ही UNIQUE बुलेटिन वाचू शकता आणि याचा अधिक तुम्हाला अधिक डीप मध्ये त्यामधनं तुम्ही अनालिसिस करू शकता. तुम्हाला अजून एकदा एक सूचना आहे की आपण इथनं पुढे जे लेक्चर्स आहेत ते the unique academy M P S C या आपल्या युट्यूब चॅनलवर घेत आहोत. तुम्हाला अधिक या लेक्चरचा लाभ घ्यायचा आहे, अधिक विश्लेषण ऐकायची तुम्हाला इच्छा आहे तर तुम्ही त्या चॅनलला जरूर पहा, त्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.